नमस्कार, मी Kavitta nehere. मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कोळंबी रस्सा, खूपच छान. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी इथे कढई घेतले, त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. ती छान परतवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपण कोळंबी साफ केलेली होती ती टाकून घेणार आहोत. ती पण छान तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायची आहे. इथे आता आपण बारीक कापलेला एक टोमॅटो टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे कोळंबीचा कलर थोडा चेंज झालेला आहे. इथे आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कोळंबीला आपण पाणी सुटलं की त्यानंतर आपण मसाले टाकून घेणार आहोत सगळे. इथे तुम्ही पाहू शकता पाणी सुटलेलं आहे कोळंबीला. कोळंबी बऱ्यापैकी छान शिजलेली आहे. इथे आपण आता मसाले टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक मोठा चमचा धनेजिरे पावडर टाकली आहे, काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे, घरगुती लाल मसाला टाकणार आहोत 1 चमचा आणि फिश मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. हे छान मिक्स करायचं आपण.
मसाला छान तेलामध्ये शिजून निघाला आहे. ह्यात मी आता वाटण टाकणार आहे. ओलं खोबरं, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी एक मोठा चमचा वाटण टाकलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकणार आहोत. जर तुम्हाला सुक्कं पाहिजे असेल तर तुम्ही असे सुक्कं खाऊ शकता आणि जर तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर थोडंसं आपण पाणी इथं गरम पाणी टाकणार आहोत. इथे मी थोडं गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण आता एक उकळी आली की गॅस बंद करणार आहोत. आपले कोळंबी रस्सा तयार आहे.